लोकनेते विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते झाले अनावरण. कराड येथील कोयना सहकारी बँक प्रशासकीय कार्यालयाचे व मुख्य कार्यालयाच्या समोर माजी मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. भारतीय शेतकरी कामगार पार्टीचे आमदार भाई जयंत पाटील, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, राज्याचे माजी मुख्यमंत्री कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी खासदार सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, माजी खासदार जयंतराव आवळे, राज्यमंत्री आमदार सतेज पाटील हे काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही. माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम, सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार संग्राम थोपटे, कोयना सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व रयत सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांची यावेळी उपस्थित होती.
उघड्या माळावर ज्यांनी विलासरावांच्या देशमुखांच्या शुभ हस्ते आणि जयंतरावांच्या उपस्थितीत कुदळ मारली, तो तसाच श्रीमंतीने चालावा म्हणून कर्नाटकातून एक श्रीमंत आणला उदयसिंहाने आणि तो आज चाललेला आहे. मागासपासून मी बसलोय, उजव्या हाताला बाळासाहेब आहे, डाव्या हाताला उदयसिंह आहे, शेजारी विशालराव आहे. या तरुणांच्या संगतीत बसता असता फार मोठा आनंद होतोय. साखरेचे माझा संबंध आहे, मी डायरेक्टर शुगर होतो. आदरणीय भाऊसाहेब थोरात यांचा संगमनेर संगमनेर सहकारी साखर कारखाना होतो, मी तिथं प्रांत होतो. वसंत दादा संबंध सांगतोय विशालांचे आणि भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय यशवंतराव मोहिते सहकार मंत्री, भाऊसाहेबांनी भाऊसाहेब धुमाळाच्या मदतीनं यशवंतराव मोहितेनं गाठलं आणि दादानं सांगून माझी तिथं कार्यकारी संचालक म्हणून निवड झाली. कारखान्यावरती वर पत्रां बाजूला तट्ट्या, गडी पक्का पक्का खट्ट्या संघ.
असं कसं बोलतोय कार्यकर्ता? पण त्यांचं नातं कोणाला लांबून कधी समजलं नाही. ते मुंबईतल्या मच्छी बाजारामधले कार्यकर्ते असतील, आमच्या भागातली बरीच माणसं मुंबईला माथाडी कामगार म्हणून गेली, कोणी आता कुठल्या बाजारात आहे, कोण कुठल्या बाजारात आहे. कधी काका गेले की त्यांचा गराडा तिथं त्यांच्याकडे असायचा.
आणि त्यांच्यावर खरोखरी प्रेम करणारी सगळी माणसं आहेत. नुसतीच हे सगळे कार्यकर्ते नाहीत, तर प्रत्येक या ठिकाणी समोर बसलेले कार्यकर्ते आहेत. तर प्रत्येक माणसाच्या मागे अख्खं गाव आहे किंवा मोठी संघटना आहे. प्रत्येकाच्या मागे एकटा व्यक्ती कोणती कार्यक्रमाला आला असं नाही. ही सगळी ताकद हे विलासराव काका यांच्यावर असणारे प्रेम दर्शवणारे हे कार्यकर्ते आहेत. आज या निमित्तानं उदयदादांनी एक काकांचा भव्य अगदी लाईफ लाईक म्हणजे अगदी आत्ताच पायऱ्या उतरून खाली उतरतील असा वाटावा असा पुतळा तयार केलेला आहे. त्यांनी पुतळा केला, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. कोयना बँकेची एक भव्य वास्तू आहे. कोयना बँक सुस्थितीत आहे, कारण मगाशी जयंतरावांनी सांगितल्याप्रमाणे काकांनी शिस्तच अशी लावली. ती सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा त्यांनी सुरू केलेल्या सगळ्या संस्था असतील. साखर कारखाना काही दिवस अडचणीत आला, कारण डोंगरावर कारखाना आहे, ऊस नेताना त्रास होतो. सुरुवातीला त्रास झाला, पण श्रीमंत पाटलांच्या सहकार्याने तोही कारखाना आता अतिशय सुस्थितीत चाललेला आहे.
करताना प्रतापराव भोसल्यानंतर सातारा बँकेमध्ये कोणी संपूर्ण कमांड कोणाकडे होती तर विलास काकांकडे होती. विलास काका ही सातारा बँक कंट्रोल करायचे. चेअरमन कोण ठरवायचं, कोण तुम्ही आता कोण ठरवायचे, काका ठरवायचे. आणि तेव्हा प्रतापराव भोसले ठरवायचे माझ्या माहितीप्रमाणे. आणि ज्या बँकेची आज ही भरभराट दिसते, बँकेची उंची वाढलेली आहे, ती विलास काकांमुळे वाढलेली आहे. आता
ज्याला काका पहिल्यांदा भेटायचे तर लोक घाबरायचे. काका फणसासारखे होते, फणसासारखे. बाहेरून फणस जसा काठी असतात, परंतु फणस कापल्यानंतर आत त्याला जे गोडी असते ती एक वेगळी गोडी असते. तसं काकांच्या जवळ गेलेल्या माणसाला ते पहिल्यांदा फणसासारखे वाटायचे, परंतु काकाच्या जवळ गेल्यानंतर ते मात्र त्या फणसातला जो गरा असतो ना.
मला आठवतं एका कार्यक्रमाला काकांचं शेवटचं भाषण मी असताना झालं. मोठा कार्यक्रम झाला होता, पंकजचा तो मोठा कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये काकांचं शेवटचं भाषण जवळजवळ अर्धा तास काका बोलले. तुम्हाला सांगतो, ते भाषण मुद्दाम पुन्हा लावलं पाहिजे आणि काँग्रेसच्या शिबिरामध्ये मुद्दाम लावलं पाहिजे या मताचा मी. काका काय म्हटले, अरे काँग्रेसला तुम्हाला असे दिवस का आले, का असे दिवस आले? आणि काकांनी त्यामध्ये उपाय सांगितला. पूर्वी शिबिरं चालायचे, विचाराचे शिबिर असायचे, पुरोगामी विचार समजून सांगितला जायचा, महात्मा गांधींचा विचार समजून सांगितला जायचा, सर्वसामान्याचा विचार समजून सांगितला जायचा, बहुजन समाजाचा विचार काय तो समजून सांगितला जायचा. त्यावेळेस समजून सांगितलं जायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना, त्यामध्ये समजून सांगितलं जायचं शाहू महाराजांचा पुरोगामी विचार, त्यामध्ये महात्मा फुले.
साखर कारखाना स्वर्गीय विलासराव उंडाळकर रयत सहकारी साखर कारखाना म्हणून नाव देण्याची भूमिका आपण घ्यावी अशी मला वाटतं. ती शेतकऱ्यांच्या मनातली सुद्धा इच्छा असं मला वाटतं. आणि म्हणून आज जे काही तुम्ही सहकार आणि कोयना बँक, आज कोयना बँकेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन तुम्ही घेतलं, जवळजवळ 200 कोटीच्या मला वाटतं ठेवी, उलाढाल, कर्ज वाटप, अनेक गोष्टी या कोयना बँकेच्या माध्यमातून सुद्धा आज उत्तम प्रकारे आपण चालवत आहात. निश्चितपणे या माध्यमातून या ठिकाणी ज्या काही 11 शाखा आहेत त्यातला जे काही उलाढाल आहे, लोकसंपर्क असेल, ठेवी घेणं, कर्ज वाटप करणं, मी भारतीय सहकारी बँक चालवतो, आम्हाला माहिती आहे किती अवघड जागेचं दुखणं असतं बँक चालवणं. आणि कारण मूळ मुद्दा असतो अनेकांना.